पूरा पूरा जीन्स है.
माझ्या इरेजर ते माझे कम्फर्ट
उसका बीवी पीछे गया ना, इतना फोटो डाला।
पटकन दे.
क्या?
पीछे गया ना, दोनों मियाँ बीवी कुर्सी पे बैठे हैं, चेयर पे।
होगा आया घूम के आया.
अभी आने वाला होगा आज, 3 दिन बाद आ जाएगा। तो फोटो देखा तो मोबाइल पे वो लगा था, स्ट्रेचर के लगता है ना, तो लगाए इतना फोटो व्यूज पे लगा।
हाँ, वीडियो कॉल. हाँ. लागेल.
मैं तो देखो तो सब
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
I want
Shri Swami Samarth. शुभ दुपार. लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलवर. झालं ड्रॉइंग? ड्रॉइंग झालं? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले की जेवण?
प्लेटमध्ये
ए, आवाज नाही. शुभ दुपार सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण? काय काय काय? श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण? हाय, नमस्कार. Ashwini Somoshi या चॅनल तुमचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, बघता का? कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ?
नमस्कार, जय श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ.
मी तर थोडे आणि तुला पाणी पाहिजे थोडे.
हो. हा? नाही पाहिजे.
I could want to
बाई नमस्कार फकीर बाई,
पाणी दे. इकडे दे सांगते.
शुभ दुपार ताई. कोण आहे, ताई का दादा आहे?
नाही. दे माझं.
अजय भाऊ, श्री स्वामी समर्थ. नवीन आहात का?
थांबा.
नवीन असाल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
तू पाणी आण तिकडे दोन. ते फेकून दे.
जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का दादा जेवण?
दे.
माझं आमचं झालं जेवण.
Fast to draw your.
तुषार भाऊ नमस्कार. तुमचं झालं की जेवण? हे किती आवाज करतात. हो झालंय, आमचंही झालंय.
Yeah. तो छोटे आहे ना थोडं.
मुलीला शाळेतून आणल्यावर जेवण होतं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
मी तोंड लावलं त्याला. पटकन घ्या. मस्त चालतं.
कसे वाटतात नक्की सांगा.
हा?
हे त्याच्या बुकवर पाणी सांडेल.
पटकन
Ashwini Somoshi चॅनलवर कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ए ए किती
कन्नडा कन्नडा. उद्या एक दिवशी Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday.
Live आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. असंच सपोर्ट करत राहा.
Friday. Yeah.
शांत.
Yeah, Tuesday.
तुमच्या सपोर्टची गरज आहे, असंच सपोर्ट राहू द्या.
17 and 16 and 7.
किती किती बोलतेस?
Yeah. 16 and 17, so that you
मुलींचा अभ्यास चाललाय, परीक्षा आहे ना आता, उद्या चित्रकलेचा पेपर आहे, त्यावर जास्त बोलणं करू ना, अभ्यास चाललाय, चित्रकलेचा अभ्यास चाललाय. नमस्कार मंडळी.
पण तूच कर.
ड्रॉइंगचा अभ्यास आम्ही नव्हता केला कधी, मुली करते आता ड्रॉइंगचा अभ्यास, चित्रकलेचा अभ्यास चाललाय.
Pen.
Coconut tree करू.
हा कोकणात काय हा अशी तिरकी लाईन मारायची दोन, थोडं क्रॉस व्ही व्ही आकार.
अशी लाईन ना. मी
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
बाबरे, मला पण
नवीन असाल तर नक्की चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की पहा.
तुम्हाला पान लावलं पाहिजे, बॉटलच बंद झालं. आता नाही लागत.
कमेंट करा, कोण आहे नवीन आम्हालाही समजेल. सर्वांनी कमेंट करा, आम्हाला कळेल कुठून बघताय,
बाबी आपल्याला ट्युशनला बर.
कुठून बघताय आपण. काका आले, नमस्कार काका. काका जेवण झालं का दुपारचं?
हे घेऊ का आमचं डबा?
कशाला बाई, काय घ्यायचं तर?
घेते.
हा घ्यायचं बस. झालं तुझं? नाही सुट्टी आहे.
नाही चालत.
दादा त्यांचे पेपर चालू आहे, काका पेपर चालू आहे, त्यांना सुट्टी नाही, 12:30 वाजता सुटते दादा, त्यांची स्कूल 12:30 वाजता सुटते. आणि आता त्यांचे म्हणजे लेखी पेपर झाले सर्व. एक उद्या चित्रकलेचं आहे, निसर्ग चित्र आहे त्यांना उद्या, निसर्ग चित्र येत नाही, चाललंय काढणं काम आता, त्यांना काढून दिलं आता बघ काढताय. ओके राजू हाय काका. हो ले भात, मसाले भात खाल्ला का काका? मस्त. लाईक केलं, धन्यवाद. ओके लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद दादा. सर्वांना काका नमस्कार घालताय. वन मॅन शो काका सर्वांना नमस्कार घालताय. काका राम राम. राजू म्हणताय राम राम नमस्कार. तुषार भाऊ म्हणताय नमस्कार. झालं बा, तिरकं काढायला सांगितलं होतं, व्ही आकार काढायला सांगितलं. हा बरोबर, बरोबर. जास्त डार्क नको करू, रब करायला मग.
दीदीचं पोर.
दिदू तो झाला
I can see
काका नमस्कार. अरे झाले का जेवण? झाले, मसाले भात खाल्लाय सांगितलं काकांनी ना. ताई जेवण केले का? हो जेवण झालं, मुलींना आणलं, त्याच्यानंतर मुलींना जेवायला दिलं, मी जेवले. मुलींचं जेवण झालं, माझं जेवण झालं. कपडे चालले होते, कपडे म्हणजे ड्रेस वगैरे शिवत होते. कॉमेडी लाईव्ह सुरू केले आज सकाळी केले. हो का? काका म्हणतात कॉमेडी लाईव्ह चालू केले सकाळी, आज होती वाटतं. काका मी बघितले नाही, नक्की बघल. लो लय हसलो काका, सकाळी लय हसलो. राजभाऊ आले होते वाटतं. काका काका तुम्ही खूप कॉमेडी केली वाटतं, बघितले नाही आम्ही, नक्की बघू. राजभाऊ म्हणते खूप हसलोय म्हणून आम्ही पण येऊ मग नक्की लाईव्ह. काका एकटेच असतात पण कॉमेडी भरपूर करतात, त्यासाठी मी नाव दिलं होतं त्यांना पॉवरफुल काका. हो हो नक्की पाहिजे. तुला नाही बस, उतर खाली, उतर खाली. नक्की पाहिजे काका मी. उतर खाली पटकीन पटकीन. तुझा उद्या कुठला पेपर?
उद्या त्यांना सुट्टी आहे, उद्या सॅटर्डे, 2 दिवस, 2 दिवस सुट्टी, 2 दिवस, 2 दिवस.
उद्या सुट्टी. हो लगे रहो, लगे रहो, आगे बढ़ो.
संडे कोणाला आहे? तो संडे संडे
राजभाऊ असंच सपोर्ट करा, खूप छान वाटतं आणि तुमच्या सपोर्टची ना गरज आहे आम्हाला.
संडे कुठं आहे? संडे कुठं आहे? तुम्हाला
निर्वी टाटा, निर्वी नव्हती, आराध्या होती, निर्वी नाही आज. निर्वी नाही, निर्वी गेली तिच्या मम्मी पप्पा संग बाहेर.
नाही, डॉक्टर कडे गेली.
डॉक्टरकडे गेले, तिला सांगितलं, मोठ्या मुलीला सांगितलं मी डॉक्टरकडे गेले तेव्हा ती सांगते डॉक्टरकडे गेले. आज सकाळी एक व्हिडिओ केला, 4 वाजता करणार आहे.
बघून घेऊ.
हो चालेल, 4 वाजता मग बघेल नक्की. करा काका असंच व्हिडिओ बनवत राहा कॉमेडी आणि असंच हसवत राहा सर्वांना.
4 4 5 5 7.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद काका, राजभाऊ. भरपूर भरपूर जण होते लाईव्ह, कमेंट केले नाही सर्वांनी. ताई काळजी.
आज तुमचा पेपर नाही आहे ना?
हो, नक्कीच दादा, काळजी घेतेच आहे. Bye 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 दादा.
अरे
हो का? नक्कीच बघणार दादा. काका, काका तुमचे पण आवाज छानच आहे. जा चल. काकाचे संदेश खूप छान छान असतात. हा, bye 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 bye. Shakti Kapoor. हो, शक्ती कपूरच्या आवाजात काकांनी काढले. काकांचा रिअल आवाज पण खूप छान आहे ना. काका लाईव्ह बोलतात, मस्त संदेश देत राहतात. ओ बा, काय म्हणते बघा दीदी.
First one and second. I couldn't third one circle this side. Go line two go draw
निर्वी निर्वी गेली.
six six. This all that answer.
live आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या तुमच्या ताई दाजींना. काका तुमचे 4 वाजता बघणार आणि तुमचे कॉमेडी तुम्ही चालू केले लाईव्ह, ती आम्ही बघत राहणार. हो का?
तू म्हणते ना नंतर तू
मग एवढं हे नाही करायचं. एक किती दोनच, दोन किंवा तीनच रेषा मारायचे ना. किती तुम्ही हे केलं.
आई सांगितलं
जे मुंबईमध्ये पण फॉलोअर्स वाढले आहे.
six
हो का? चांगली गोष्ट आहे काका, चांगली गोष्ट आहे. तुमचे असेच वाढत राहो, सबस्क्रायबर भरपूर वाढणार, फॉलोअर्स भरपूर वाढत जाणार आणि तुमच्या मागे आम्ही पण येणारच.
कोण मुंबईमध्ये वाढले म्हटल्यावर अजून अजून वाढणार काका तुमचे पण, सबस्क्रायबर पण वाढणारच. खूप छान वाटतं असं ऐकल्यानंतर, असं तुम्ही शेअर करतात, छान वाटतं. लाईव्ह आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. हाय ताई. ताई, तुमचं नाव सांगा हो. ताई, तुम्ही असतात पण नाव लक्ष्मण आहे त्याच्याने कळत नाही. तुमचं नाव काय?
दोन.
व्हिडिओ करतो असे फॉलोअर्स म्हणतात. हो का? छान आहे, छान छान, खूप छान काका, खूप छान. फॉलो तुम्हाला फॉलोअर्स जे भेटले ते खूप छानच आहे. आणि तेच काय आम्ही पण सांगतो, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. तुम्ही म्हणजे एकटाही व्हिडिओ बनवता तुम्ही, मस्तच असतात तुमचे व्हिडिओ. एकटेच ऍक्टिंग करता पण मस्त ऍक्टिंग करतात तुम्ही. नमस्कार ताई.
अनुष्का म्हणजे सोनार.
काकाई नमस्कार म्हणतात ताई तुम्हाला. लक्ष्मण नाव लक्ष्मण आहे पण ताई असतात, पण ताईंचं नाव माहित नाही. एक मिनिट, मी परत येते.
कशाला खूप चालवली?
काका काका thank you.